नरसंहार थांबवा, अहिल्यानगरात संतप्त आवाज, धक्कादायक वास्तव, बांगलादेशी हिंदूंना संरक्षण द्यावे. बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या कथित अत्याचारांच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरमध्ये आज संतप्त भावना उफाळून आल्या. बांगलादेशी हिंदूंचा नरसंहार थांबवा, त्यांना तात्काळ सुरक्षा द्या या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने दिल्ली गेट परिसरात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. हातात फलक, घोषणाबाजी आणि भावनिक आवाहनांमधून आंदोलकांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर तातडीची दखल घेण्याची मागणी केली. आंदोलनादरम्यान बांगलादेशातील हिंदूंवर वाढत चाललेल्या कथित हल्ल्यांबाबत तीव्र चिंता व्यक्त करण्यात आली. हा केवळ एका देशाचा प्रश्न नाही, तर मानव अधिकारांचा गंभीर मुद्दा आहे, असा ठाम सूर उपस्थितांनी लावला. आंदोलनात सहभागी नागरिकांनी पीडित हिंदू कुटुंबाच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना राबवाव्यात, अशी मागणी केंद्र सरकारकडे केली.
आज या ठिकाणी दिल्ली गेटच्या वेशीच्या समोर आम्ही या ठिकाणी हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन घेण्यात आलं आहे. याचा एक महत्त्वाचा उद्देश असा होता, बांगलादेशमध्ये दीपू चंद्र दास या हिंदू व्यक्तीला या ठिकाणी हत्या करून जिवंत जाळण्यात आलं. त्याचा निषेध आणि त्या धर्मांध व्यक्तींवर कडक या ठिकाणी कारवाई व्हावी या संदर्भात असं हे हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन होतं. आजच्या या आंदोलनाला, हे आंदोलनाची सुरुवात बघून अनेक हिंदू म्हणजे परिसरातील हिंदू या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि या आंदोलनाद्वारे आज आम्ही आपल्या भारत सरकारकडे, आपले पंतप्रधान मोदीजी यांच्याकडे मागणी केली की जे बांगलादेशमधल्या हिंदूंवर जे अन्याय आणि अत्याचार होत आहेत तर या संदर्भात आपण कठोर पावले उचलावीत आणि तिथल्या प्रत्येक हिंदूंचं रक्षण या ठिकाणी करण्यात यावं. बांगलादेशमधील हिंदू महिला असतील, या ठिकाणी हिंदू मंदिरं असतील, त्यासोबत जे हिंदूंवर अत्याचार होत आहेत तर या ठिकाणी आपण या ठिकाणी कडक पावलं उचलून या ठिकाणी त्यांचं रक्षण व्हावं. असंच इतर इतर राष्ट्रांमध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी कुठे हिंदूंवर अन्याय आणि अत्याचार होतील तर या ठिकाणी भारत सरकारने कठोर भूमिका घ्यावी आणि त्या ठिकाणच्या हिंदूंचं रक्षण करावं, असं या ठिकाणी आज आम्ही हिंदू जनजागृती समिती सोबतच वेगवेगळे संप्रदाय संघटना यांच्या माध्यमातून ती मागणी करण्यात आलेली आहे. जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.